श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर सर्वप्रथम आपण चेंजेस करायला हवा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये. तर मीही व्हिडिओमध्ये चेंजेस केलेला आहे की सर्वप्रथम आपण स्वामी समर्थ महाराजांचा आणि गुरुमाऊलींचा आशीर्वाद घेऊया आणि मी बोलते तेव्हा तुम्हीसुद्धा म्हणा, म्हणजे जेणेकरून तुमचासुद्धा नामस्मरण होणार आहे. आणि त्यासोबत प्रत्येक व्हिडिओमध्ये मी जे कमेंट करणार आहे किंवा ज्यांनी चांगलं आहे तर त्यांना कमेंट करून सांगितले की ती चांगलं आहे किंवा काहीतरी ॲडवाईस दिले की तुम्ही या टॉपिकवरती करा, काहीही तुम्ही जर कमेंट केला असेल चांगलं तर त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद म्हणणार आहे. कारण की जे छोटे यूट्यूबर्स असतात किंवा जे आत्ता सुरुवातीच्या काळामध्ये जे स्ट्रगल करत असतात त्यांना कोणीच सपोर्ट करत नाही. त्यामुळे ज्यांनी केलेलं आहे त्यांचं कौतुक तर करायलाच हवं. त्यामुळे या व्हिडिओमध्ये संजय येलगिरे हे जे सर आहेत किंवा मॅडम आहेत जे माझे व्हिडिओ बघतात आणि नेहमी ते कमेंट करत असतात. श्री स्वामी समर्थ तर हा कंपल्सरी त्यांचा असतो. म्हणजे काही नाही, मला असं नाही पाहिजे की फक्त तुम्ही कौतुक करायला हवं की नाही चांगलं आहे, नाही चांगलं वाटलं तरी पण तुम्ही चांगलं आहे असं नका करू. पण श्री स्वामी समर्थ तरी तुम्ही कमीत कमी कमेंटमध्ये लिहू शकता एवढं. तर त्यांना मी मनापासून धन्यवाद म्हणते, संजय येलगिरे सर किंवा मॅडम, आता नाव तर संजय म्हणजे सरच असतील, तर त्यांना मनापासून धन्यवाद आहे. कारण की जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपण स्ट्रगल करत असतो तेव्हा ही एक वेळ अशी असते ना की कोणी सपोर्ट करत नाही आणि तुम्ही जेव्हा एकदा सक्सेसफुल झालं की तेव्हा मग सगळे सपोर्ट करायला येतात किंवा सगळं कौतुक करतात. पण जेव्हा आपण सुरुवातीला स्ट्रगल करत असतो त्यावेळेला आपल्याला जो सपोर्ट करतो ना त्याला धन्यवाद म्हणणे खूप गरजेचं आहे. कारण एक मोटिवेशन मिळत असतं आपल्याला. तुम्ही जर फक्त असंही पाठवलं, एक जे इमोजी असतं की छान आहे किंवा कमेंट केलं की खूप छान माहिती दिली, तर तुम्हाला माहिती नाही की आम्हाला मदत म्हणजे आतून किती मोटिवेशन मिळतं. नाही आपलं कोणीतरी कौतुक केलं, आपल्याला आपलं जे व्हिडिओ आहे किंवा आपल्या कामाचं कोणीतरी कौतुक केला, कोणाला तरी चांगलं वाटलं बाबा म्हणून असं आम्हाला वाटत असतं. आणि मला तर खूप छान वाटतं म्हणजे असं. तर प्लीज कमेंट करत चला, काही असेल तर कमेंट करा. तर या व्हिडिओमध्ये संजय येलगिरे सरांना परत एकदा मी मनापासून धन्यवाद म्हणत असते. आणि तुम्हीही जे सुरूला कोणी असो, यूट्यूबर्स असो किंवा तुमच्या आजूबाजूला शेजारी जेही व्यक्ती असो, स्ट्रगल करत आहे, प्रयत्न करत आहे चांगलं करायचं, तर त्याला नक्कीच सपोर्ट करा. कारण जो सपोर्ट करतो ना, म्हणजे जे स्ट्रगल फेजमध्ये आहे, स्वामी महाराज त्यांची नेहमी जे आहे साथ देत असतात सपोर्ट करणाऱ्यांचा. कारण कर भला तो हो भला हा एक उक्तीच आहे, कर भला तो हो भला, तुम्ही दुसऱ्यांचा भला. चला, श्री स्वामी समर्थ मध्ये आपण तांदूळबद्दल बोलणार आहे. तांदळाचा धार्मिक महत्त्व काय आहे?
तर आपण नेहमी ऐकत असतो की आपल्याला अक्षता वाहायची असतात पूजेमध्ये. अक्षता वाहिल्याशिवाय कोणतीही पूजा पूर्णत्वाला जातच नाही. तर एवढं महत्त्व का आहे तांदळाचं, तर हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तांदूळ जे आहे ते याला श्रेष्ठ अन्न मानलं गेलेलं आहे. म्हणजे पूर्ण धान्यामध्ये सर्वश्रेष्ठ जर धान्य कोणतं जर मानलं गेले आहे तर तांदळाला सर्वाधिक महत्त्व दिले आहे. इवन तांदळाला देवान्न म्हणलेलं आहे, म्हणजे सर्व देवांना अतिप्रिय असं हा अन्न आहे तांदूळ. म्हणूनच आपण नेहमी पूजेमध्ये जे आहे ते तांदूळ अक्षता म्हणून वापरलं जातं. तांदळाला काय एवढं महत्त्व आहे, कारण तो सर्वश्रेष्ठ, सर्व धान्यामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. आणि दुसरा म्हणजे त्याला देवान्न म्हणजे तो देवांचा अत्यंत प्रिय धान्य आहे. म्हणून आपण देवांना प्रसन्न करण्यासाठी आपण त्यांची आवडता जसं नैवेद्य दाखवत असतो तसं त्यांचा आवडता अक्षता आपण त्यांना अर्पण करत असतो. आता त्यानंतर तांदूळ, अक्षता आणि तांदूळ काय फरक आहे, तर तांदूळ म्हणजे जे आपण जेवण वगैरे करतो, भात वगैरे, आणि अक्षता, अक्षता म्हणजे जे तांदूळ असतं त्यामध्ये आपण थोडंसं कुंकू टाकत असतो. अक्षतामध्ये तांदळामध्ये थोडं आपण कुंकू, कारण कुंकू हे देवांना प्रिय आहे आणि तो सुगंधित पण आहे, त्याच्यामध्ये तसं सुगंध नसतं पण एक लाल कलर जो आहे तो देवांचाही आवडता आहे, कारण तो सौभाग्याचा प्रतीक. कुंकू जेव्हा आपण तांदळामध्ये मिक्स करत असतो तेव्हा तो अक्षता होतो. तांदळाचे 5 दाणे म्हणजे अक्षता चे पाच अक्षता हे तुमच्या इष्टदेवांना, तुमच्या आवडत्या गुरूंना, देवांना, कुलदेवतांना तुम्ही जर अर्पण करत असता तर तुमच्या आयुष्यामध्ये अपार धन संपत्ती ऐश्वर्याची प्राप्ती होत असते आणि याला शास्त्रामध्ये सुद्धा त्याचा अनुकरण केलं गेलेलं आहे. तांदूळ हा अखंडित असायला पाहिजे, म्हणजे तो खंड नसायला पाहिजे, तुकडे असलेले तांदूळ जमत नाही, तो अखंडित असायला पाहिजे, जेणेकरून की आपलं आयुष्यसुद्धा, आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अखंडितपणे धन, धान्य, मान, सन्मान, ऐश्वर्य सगळ्या गोष्टीची पूर्णता असावी. असं नाही ना, तर अखंडितपणे आपल्याला सुद्धा ऐश्वर्य पाहिजे, पैसा पाहिजे, धन पाहिजे, संपत्ती पाहिजे, सुख पाहिजे. त्याच प्रकारे म्हणूनच आपण अखंडित म्हणजे जे तुटलेला नाही, जो अखंड आहे अशा प्रकारचे तांदूळ आहे तेच आपण देवांना वाहत असतो. आता तांदूळ कसं असायला पाहिजे, तर तांदूळ हे अखंडित असायला पाहिजे आणि दुसरा म्हणजे तांदूळ हे स्वच्छ असायला पाहिजे, काहीतरी घाण वगैरे असं नाही. त्यामुळे केंद्रामध्ये पण जेव्हा पारायण वगैरे होत असतो आणि जेव्हा रुद्राभिषेक होतो तर तांदूळ किंवा जे यज्ञ वगैरे होत असतो, जेव्हा आपण हवन करत असतो तर आदल्या दिवशी ते तांदूळ स्वच्छ धुवून घेतलं जातं आणि त्यानंतरच ते त्याचा हवन करत असतात. त्यामुळे तांदूळ तुम्ही एक की थोडे जे तांदूळ आहे ते स्वच्छ धुवून घ्या, त्याला वाळून घ्या आणि ते अखंडित असायला पाहिजे असे तांदूळ थोडे बाजूला ठेवा, जेणेकरून की तुम्ही रोज असे 5 दाणे तुमच्या इष्टगुरूंना अर्पित करून बघा तुम्ही. आता काय आहे, आता देवशयनी एकादशी येणार आहे, म्हणजे आपले चतुर्मास प्रारंभ होणार आहे.
त्या काळामध्ये तुम्ही रोज 5 दाणे भगवान विष्णू किंवा आई लक्ष्मी किंवा तुमची कुळदेवी यांना अर्पण करून तुम्ही बघा काय तुमच्या आयुष्यामध्ये नक्की बदल घडणार आहे. आणि हे मी सुद्धा करणार आहे, कारण खूप साधा उपाय आहे. सर्वात आधी तांदूळ थोडंसं धुवून घ्यायचे आहे आपल्याला, जे आपण देवाला अर्पण करणार आहे, धुवून वाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अखंड जे तांदूळ आहे ते निवडून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे रोज आपल्याला फक्त वाहायचं असणार आहे. आणि त्यानंतर थोडंसं त्याला कुंकू लावून आपण वेगळं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे फक्त रोज फक्त आपल्याला वाहायचं काम आहे. आणि त्यानंतर आपली फक्त आपण भक्ती जे आहे ते खूप मनाने आपल्याला श्रद्धा भावाने आपण ते जे 5 अक्षता आहे आपल्या इष्टदेवांना अर्पण करायचं आहे. तुमचे सर्व सर्व मनोकामना पूर्ण होणार आहेत. हे शास्त्रानुसार आहे, शास्त्रामध्ये सुद्धा केलेलं गेलेलं आहे. आता महादेवांना आपण तांदूळ वाहत असतो, तर महादेवाला सुद्धा तुम्ही जर 5 अक्षता, तांदूळ म्हणण्याऐवजी अक्षता, कारण असे 5 अक्षता तुम्ही जर महादेवांना वाहणार आहे किंवा तांदूळही तुम्ही वाहिलं तर काय हरकत नाही, तर महादेव खूप प्रसन्न होत असतात. म्हणूनच आपण जेव्हा महादेवांचे अष्टनामावली जे आपण महादेवांचा 108 नाव घेत असतो श्रावण महिन्यामध्ये, तेव्हा आपण 108 तांदूळ, एक एक तांदूळ वाहून आपण त्यांचं नाव घेऊन त्यांना अर्पण करत असतो. तर हे असं केल्याने महादेव जे आहे ते खूप प्रसन्न होत असतात आणि आपले जे भोळे शंकर आहे प्रसन्न होऊन तुमचे सर्व मनोकामना पूर्ण करत असतात. तुम्हाला जे काही आयुष्यामध्ये संकट आहे ते संकट पूर्णपणे कमी नाही होणार, कारण की जे आपले प्रारब्ध आहे, मी परत एकदा सगळ्यांना सांगू इच्छिते की जे काही आपण उपाय करत असतो त्याने आपले प्रारब्ध नाही कमी होणार, पण त्याचा त्रास जो आहे ना तो नक्कीच कमी होत असतो आपल्याला. त्यामुळे उपाय हे खूप कामं करत असतात, पण जे प्रारब्ध आहे ते आपल्याला भोगावंच लागणार आहे, कारण प्रारब्ध हे भोगूनच आपल्याला संपवावं लागतं. पण एक जो धैर्य भेटतो ना आपल्याला, एक हिंमत भेटते, एक देवांचा आशीर्वाद मिळत असतो तो सहन करण्याची, तर ते उपायाने काम करत असतो. आणि जितिकडे तुमचे प्रारब्ध संपले तेव्हा तुम्ही आयुष्यभर जे उपाय केलेले आहे ते सर्व कामी पडतात, मग तेव्हा त्यांचा काम जे आहे ते फळाला आपल्याला जात असतं. म्हणजे आपण जे उपाय केलेले आहे तो फळाला जातो.
आणि तांदूळ जे आहे ते.
म्हणजे शांतीचं प्रतीक आहे, कारण तांदूळ पांढरा आहे, पांढरा रंग हा शांतीचा प्रतीक आहे. आपल्या आयुष्यामध्ये शांतता राहावी आणि जे काही आपण कर्म करणार आहे त्याचा फळ असं असायला हवं की आपल्याला शांती मिळावी. म्हणजे हां, आज 1000 रुपये कमवले, हा खूप छान आहे, म्हणजे एक प्रकारची शांती आपल्याला मिळत असते. नाहीतर काय असतो, व्यक्ती आयुष्यभर रोज खूप हजारो लाखो रोज कमवतो, पण त्याला शांती मिळत नाही, शांतता आतून आपल्या आत्मा तृप्त होत नाही, शांतीच मिळत नाही. मग तो आयुष्यभर व्यक्ती धडपडत असतो, कधीच चांगली झोप लागत नाही. त्यामुळे शांती असणं, शांती मिळणं, समाधानी असणं हा तितकाच गरजेचा आहे. म्हणून तांदूळ हे शांतीचा प्रतीक आहे.
आणि आपलं आयुष्यसुद्धा परिपूर्ण व्हावं तांदळाप्रमाणे, कारण जे तांदूळ आहे तो पूर्णत्वाचं प्रतीक आहे. एक अखंडित तांदूळ शांतीचा प्रतीक आहे, पूर्णत्वाचं प्रतीक आहे. आपलं आयुष्यसुद्धा पूर्णपणाने आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी असावे, एक कंप्लीट आयुष्य आपण जगावं म्हणून तांदूळ आपण देवांना वाहत असतो आणि त्यांना प्रसन्न करत असतो. आपल्या घरामध्ये देखील जर तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे तर त्यांनासुद्धा आपण जे तांदळा एक वाटीमध्ये किंवा एक छोट्याशा प्लेटमध्ये तुम्ही तांदूळ भरायचा आहे. अखंडित तांदूळ असलं, स्वच्छ असलं तर ते अत्यंत लाभकारी असणार आहे. तर ते तांदूळाच्या ढिगावर आपण त्यांची मूर्ती जी आहे स्थापित करत असतो आपल्या घरामध्ये. तुमच्याकडे जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही आहे तर आजच घेऊन या, किंवा आता येणारे जे एकादशी वगैरे आहे, कोणतीही मूर्ती तुम्ही काहीही घेत असाल घरामध्ये तर एखाद्या शुभ मुहूर्तावरती, शुभ तिथीवरती तुम्ही घेऊन या. म्हणजे तो जे आहे ते तुम्हाला आयुष्यामध्ये खूप काही भरपूर भरभरून मिळत असतो, कारण की तिथीचाही तितकाच महत्त्व असतं. तर तुमच्या घरी जर अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही आहे तर नक्कीच घ्या. आता जे आषाढी एकादशी वगैरे येणार आहे त्या दिवशी त्यांना चांगल्या प्रकारे स्थापित करा तुमच्या घरामध्ये, त्यांना जागृत करा. आणि जे तांदळाची वाटी आहे भरून स्वच्छ असलेली अखंडित तांदूळ स्वच्छ करून त्या तांदळाच्या वाटी स्थापित करा, जेणेकरून की आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता कधीच भासणार नाही. आपण देवांना तांदूळ अर्पण करत असतो तेव्हा एक छोटासा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे, तो मी देते इकडे. अक्षताक्ष सुरश्रेष्ठ कुंकुमाक्ता सुशोभितः मया निवेदिता भक्त्याः ग्रहाण परमेश्वर. अर्थ की जे हे तांदूळ आहे जे तुम्हाला अत्यंत प्रिय आहे आणि जे पूर्णपणाचं प्रतीक आहे, जो शांतीचा प्रतीक आहे, असा तांदूळ अक्षता मी तुम्हाला अर्पण करत आहे आणि माझी भावना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे आणि माझी पूजासुद्धा ही तांदळाप्रमाणे पूर्ण व्हावी ही प्रार्थना आहे म्हणून आपण आणि तुम्ही हे मनापासून ग्रहण करा म्हणून आपण देवांना विनंती करत असतो. याचा हा अर्थ आहे या मंत्राचा. असं म्हणून आपण ते जे तांदूळ आहे ते आपण आपल्या इच्छित देवांना जे आहे फक्त 5 दाणे बस तो मंत्र म्हणून मनाने तुमच्या मनातील जे इच्छा आहे मनामध्ये देवांना नमस्कारून देवांना अर्पण करा तो मंत्र म्हणून. आणि मला सांगा, आता हे चतुर्मासामध्ये हा नक्की प्रयोग करण्यासारखा हा उपाय आहे. अगदी सोपा उपाय म्हणजे फक्त 5 दाणे रोज तुम्हाला फक्त 5 दाणे तांदळाचे अक्षताचे अर्पण करायचं आहे. ना कोणता ग्रंथ वाचायचा आहे, ना घंटो तासन तास तुम्हाला बसायचं आहे, काहीच नाही. हा उपाय करण्यासारखा आहे, तर नक्की करा, वाट पाहू नका. उद्यापासूनच तुम्ही सुरू करा हा उपाय करायला. तर असा हा सर्वात आवडता जो तांदूळ आहे देवांना अतिप्रिय, जो अखंड आहे, आपल्या आयुष्यामध्ये अखंड मान सन्मान, अपार ऐश्वर्य, धन संपत्ती, आरोग्य सगळं काही आपल्याला हवं आहे, जो पूर्णत्वाचा प्रतीक आहे, जो शांतीचा प्रतीक आहे, जो देवाला अत्यंत आवडणारा आहे असं. आज 28 तारीख आहे, आज भागवतचा दुसरा दिवस होता. तर उद्यापासून कंटिन्युअसली मी सुद्धा करणार आहे. तर बघूया आपण सुद्धा, फक्त आपला विश्वास असायला पाहिजे. करायला म्हणून करायचं म्हणून असं नाही करायचं आहे. आपलं जे काही उपाय आहे चांगल्या मनाने करा, स्वामीवरती विश्वास ठेवून करा. नक्की विश्वास तुमचा कायम कधीच तोडू देणार नाही, कारण स्वामी महाराज काय म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर परत एकदा संजय येलगिरी यांना परत एकदा मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत जावा. आणि त्यानंतर स्वामी महाराजांना सुद्धा खूप मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसं वाटला नक्की सांगा मला, आणि काही विचारायचं असेल तर नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.